नमस्कार, मी सुवर्णा जोशी. दुपारच्या या बुलेटिनमध्ये स्वागत. सुरुवात नवी मुंबईतल्या एका महत्त्वाच्या बातमीनं. महापालिका क्षेत्राबाहेरील कर्मचाऱ्यांची राहण्याची सोय केली जाणार आहे. महापालिका क्षेत्राबाहेर राहणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या राहण्याची सोय झाली तर नवी मुंबईत नो एंट्री केली जाईल. महापालिका क्षेत्राबाहेर राहणाऱ्या कर्मचाऱ्यांची सोय केली जाणार आहे. ठाणे, बदलापूर, अंबरनाथ, कल्याण, पनवेल, पेण या भागात राहण्यासाठी महापालिका राहण्याची सोय करणार आहे. महापौर जयवंत सुतार यांनी बैठकीनंतर जाहीर केलेला आहे. महापालिका त्याचबरोबर महापौर, आयुक्त आणि पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीत महत्त्वाचा निर्णय झालाय, पण नेमका निर्णय झालेला काय आहे तो अधिक जाणून घेण्यासाठी आपण चर्चा करूया आमचे प्रतिनिधी विनय म्हात्रे यांच्याकडून. विनय, वेगवेगळ्या चर्चा होत आहेत. ठाण्यामध्ये नो एंट्री करावी का, डोंबिवली कल्याणमध्ये नो एंट्री करावी का, तसंच नवी मुंबईमध्ये सुरुवात झाली ती चर्चेला नवी मुंबईपासून की नवी मुंबईमध्ये कोरोनाचे रुग्ण वाढू नयेत म्हणून नो एंट्री नवी मुंबईत केली जावी, पण या बैठकीमध्ये हा निर्णय नेमका काय झालाय?
सुवर्ण, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवी मुंबईमध्ये ज्या बाबतीत नवी मुंबईमध्ये जी संख्या वाढते याला कारणच जबाबदार सगळ्यात जास्त महत्त्वाचं हे आहे की मुंबई मुंबईमध्ये अत्यावश्यक सेवेसाठी जाणारी जी लोक आहेत त्या लोकांमुळेच नवी मुंबईमध्ये प्रादुर्भाव होतो हे समोर आलेलं आहे. मग डॉक्टर्स असतील किंवा नवी मुंबईमधले महापालिकेचे कर्मचारी असतील, बँक कर्मचारी असतील, ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्या. आता याला अनुसरून मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीमधल्या किंवा नवी मुंबई ह्या ज्या हद्दी बंद करण्याचा निर्णय परवानगी राज्य सरकार देत नाहीये, त्याच्यामुळे मुंबईमध्ये ये जा करणाऱ्या लोकांना थांबवता येणं शक्य नाहीये. असं असताना जर आपल्याच आपले जे कर्मचारी आहेत, आपले जे नवी मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी हे नवी मुंबईच्या एरियाच्या बाहेर राहतात, म्हणजे अंबरनाथ, बदलापूर, कल्याण डोंबिवली, ठाणे, मीरा भाईंदर, त्याचबरोबर पनवेल, पेणपर्यंत ह्या सगळ्या परिसरामध्ये नवी मुंबईचे कर्मचारी आणि स्टाफ हा बाहेर राहतो.
हम्म
यांना देखील आता त्या बाहेर जाता येणार नाहीये किंवा जे नवी मुंबईमध्येच त्यांना राहावं लागणार आहे त्यांची राहण्याची सोय आपल्याच कर्मचाऱ्यांची आपण राहण्याची सोय करूया असा निर्णय ह्या ह्या बैठकीमध्ये झालाय.
वा,
आणि तशा अनुषंगाने आयुक्तांनी म्हटलं की तशा पद्धतीने आम्ही त्याची रचना करू. आणखी एक सगळ्यात महत्त्वाचं, आपण जर राज्याला किंवा आपणच मुंबई किंवा इतर नगरांना जर आपण तशी प्लॅनिंग केलं तर इतर शहरं देखील तशा पद्धतीने करतील आणि आपल्या शहरामधली लोक आपल्या शहरातच ठेवतील. पहिला नवीन पायंडा आपणच टाकावं जेणेकरून इतर महानगरपालिकेवर तशा पद्धतीचे निर्णय घेतील. याच अनुषंगाने ह्या बैठकीमध्ये महापौर आणि त्याचबरोबर आयुक्तांनी हा निर्णय घेतलेला आहे. आणि ह्या निर्णयानंतर आता येत्या दोन दिवसामध्ये आपले जेवढे कर्मचारी आहेत, जेवढे गरजेचे कर्मचारी, ह्या सगळ्या कर्मचाऱ्यांची राहण्याची सोय नवी मुंबईमधल्याच परिसरामध्ये, मग तिथे शाळा असतील, हॉटेल असतील, लॉजेस असतील, या ठिकाणी त्यांना राहण्याची सोय करण्यात येईल. की अन्यथा जे बिल्डरांचे रिकामे घरं पडलेली आहेत, जी अजूनपर्यंत विक्री किंवा त्यांची ओसी नाही मिळाली आहेत, अशा घरांमध्ये देखील त्यांना ठेवलं जाणार आहे.
नक्की
सुवर्णा.
नक्की विनय, धन्यवाद आपण माहिती दिल्याबद्दल.
ही सगळी चर्चा या शहरांबाबतीत सुरू होते आहे ज्या शहरांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात कोरोना बाधित रुग्ण आढळलेले आहेत. पण मुंबई आर्थिक राजधानी आहे, त्यामुळे मुंबईमधून बाहेर जाणारे कामानिमित्त आणि मुंबईत कामानिमित्त येणारे यांच्यासाठी हा घेतलेला निर्णय, शहरबंदीचा हा घेतलेला निर्णय किंवा शहरबंदीकडे वाटचाल करत असलेले विचार हे कितपत मुंबईसाठी लागू ठरतील हे बघणं मात्र अत्यंत महत्त्वाचं आहे. बुलेटिन.